नमस्कार माझ्या प्रिय मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की मी एक कॉमेडीवीर आहे आणि कॉमेडीवीरची सराव माझ्या लग्नापासून सुरुवात झाली. माझ्या दोन हजार तीनला लग्न झालं. पण पहिले तुमच्यासाठी शेवट एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला खूप फायद्याची असते आहे मित्रांनो, ती तुम्हाला मी ह्या लाँग व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा उद्दिष्ट एक, तुमच्यामध्ये काय कला आहे, तुमच्यामध्ये कोणतं नॉलेज आहे आणि तुमच्या ज्ञानापासून कोणाचा फायदा होईल, दुसऱ्यांचा फायदा होईल, त्या नॉलेजसाठी तुम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी मीडिया दिलेली आहे. मग यूट्यूब झालं, इंस्टाग्राम झालं, फेसबुक झालं, गुगल झालं, हे असे काही प्लॅटफॉर्म आहेत मित्रांनो, ते तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला पैसे कमवण्यासाठी, तुम्हाला फेमस करण्यासाठी, सर्व मार्गाने तुम्हाला पैसा येण्याचा मार्ग करण्यासाठी हे प्लॅटफॉर्म आहेत मित्रांनो. आणि बघा मित्रांनो, या प्लॅटफॉर्मवर ब उतरले ना तुम्ही, तुमचा राग, तुमच्या रागाचा चुरा चुरा होऊन जाईल. रागाचा तुम्हाला तुम्हाला राग मुळीच राहणार नाही, कारण की तुम्हाला याच्यामध्ये खूप भरपूर पैसा आहे. तुमच्याजवळ माहिती राहिली का माहितीचा पैसा, तुमच्याजवळ धंदा राहिला धंद्याचा पैसा. आणि बघा मित्रांनो, माझा कॅटेगरी कॉमेडीची आहे, पण मी बऱ्याच रिअल कॉमेडी केली आहे सर. आणि मी एक कॉमेडीवीर म्हणून नाही, मी स्वतःला कॉमेडीवीर म्हणतो आणि कॉमेडीवीर आहे. माझ्या गावात बी बरेच उदाहरणं आहेत. त्यासाठी मित्रांनो, मी पाचवी शिकलेला मुलगा आज यूट्यूब क्रिएटर आहे, फेसबुक क्रिएटर आहे, इंस्टाग्राम क् क्रिएटर आहे, गुगल क्रिएटर आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला आहे ना घनघोर मेहनत करावं लागेल. आणि काही नाही, बेसिक गोष्टी आहेत, म्हणजे नॉर्मल गोष्टी आहेत, छोट्या छोट्या गोष्टीपासून तुम्ही मोठे होत जाणार. एक उदाहरण बघायचं मित्रांनो, बीपासून झाड होतं, तसं तुमची कहाणी मित्रांनो. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला मित्रांनो, माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, लहान मोठे वयोवृद्ध कोण चुकत नाही या जगात. जो चुकतो तोच शिकतो मित्रांनो, जो मार खातो तोच शिकतो, हे लक्षात घ्या. मला कोणाबद्दलही काही नफरत माझ्या मनामध्ये नाही, कोणाबद्दलही मला क्रोध नाही आहे. हे केव्हा शिकलो मी? मी जेव्हा पंजाबला गेलो, अमृतसरला, विक्रमजीत बाबा यांच्याकडे, त्यांचा नंबर मी याच्यामध्ये शेअर करतो मित्रांनो, नव्याण्णव चौदा सातशे सत्याहत्तर एक डबल सत्याहत्तर. नमस्कार मित्रांनो, पुढच्या उद्या तुम्हाला दुसरा व्हिडिओ टाकणार मित्रांनो. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओजमध्ये.